तर मजेत असाल, छान असाल. काल सांगितल्याप्रमाणे आता एक थोड्या वेळात म्हणजे पंधरा वीस मिनिटात मी दवाखान्यात निघालेली आहे. पण त्याआधी काल एक वाचनामध्ये सुंदर कहाणी आली, म्हणजे ती कहाणी हार्ट टचिंग होती आणि तीच तुम्हाला सांगावी असं मला वाटलं आणि मी ती तुम्हाला सांगण्यासाठी आज उत्सुक होते की सकाळ कधी होतीये आणि मी माझ्या मैत्रिणींना कशी कधी मी ती कथा सांगतेय असं मला झालेलं होतं. खूप सं सुंदर कथा होती. एका पती पत्नीचीच कथा आहे. कथेचं नाव आहे वचन. वचन ही गोष्ट बघा खूप महत्वाची असते की कोणीही कोणाला दिलेले वचन, शपथ नाही म्हणत मी, वचन, कारण शपथ या गोष्टीला जास्त हे नाही करायचं, वचन या गोष्टीला जास्त महत्त्व द्यायचं. कारण पूर्वीची लोक म्हणायची की शपथ मोडू नये किंवा चुकीची शपथ घेतली तर त्या व्यक्तीला तर काहीतरी होऊ शकते, म्हणून शपथेपेक्षा वचनाला जास्त महत्त्व द्यावे असे या कथेत सांगितलेले आहे. तर एक पती पत्नी होते आणि खूप त्यांचा सुखी संसार, छान संसार चालू होता. काही काळानंतर त्यांना दोन मुले होतात आणि पतीचे पत्नीकडे दुर्लक्ष होऊ लागते. पत्नी मनातल्या मनात खूप नाराज असते आणि पत्नीला म्हणजे स्वतःच्या पतीला खूप प्रयत्न करते की पतीनं माझं ऐकावं किंवा पतीनं माझ्याकडे पुन्हा पहिल्यासारखं लक्ष द्यावं. तिलाच कळत नाही की आपण कुठे कमी पडत आहोत. सर्व प्रयत्न करते, म्हणजे पतीच्या आवडीचं जेवण बनवते, पतीच्या आवडीचं सगळं काही ती करण्याचा प्रयत्न करते, पतीशी गोड बोलते, पतीशी भांडण करत नाही, असे सगळे प्रकार ती करून बघते. मात्र पतीवर त्याचा काहीच फरक पडत नाही. पतीला कदाचित कर्ज झालेलं असतं, पती कदाचित त्याच्या व्यापामध्ये असतो, त्याच्या नोकरीच्या व्यापामध्ये असतो, काहीही कारण असेल पण पती काही केल्या पत्नीशी पूर्ववत वागत नाही आणि ही पत्नीला गोष्ट आतल्या आत खात असते. या सगळ्याला हळूहळू करत दोन तीन वर्ष लोटतात आणि मुले सुद्धा चांगलीच म्हणजे सात आठ वर्षाची दोन्ही मुले, एक मूल सहा वर्षाचे आणि एक मूल आठ वर्षाचे, असे त्यांची मुलं सुद्धा दोन्ही मोठी होतात. आणि या गोष्टीला सहन करता करता तिला तीन वर्ष झालेली असतात. ना तिला नीट झोप लागत असते, ना तिचे मन लागत असते, ना ती का प्रत्येक काम ती फक्त नंतर कर्तव्य म्हणून करत असते की जाऊ दे, हे आपले कर्तव्य आहे आणि आपल्याला हे करायचे आहे. म्हणजे आपण जे म्हणतो ना मनापासून संसार, असा ती करत नसते. त्यानंतर एक दिवस ती ठरवते की आज पतीला काहीही झाले तरी विचारायचे की ह्याचं कारण काय आहे नेमकं आणि मी तुमच्या सुखासाठी काहीही करू शकते. अर्थातच पती घरी येतो, जेवतात दोघे जण आणि मुले मुले झोपी जातात आणि मग ती पतीला विचारते की मी तुम्हाला आज प्रामाणिकपणे एक गोष्ट विचारत आहे आणि तुम्ही मला वचन द्या की तुम्ही त्याचे उत्तर प्रामाणिकपणे द्याल. तर पती वचन देतो की हो, मी तुला खरे उत्तर देईन, तुझ्या मनात काय प्रश्न आहे तो मला सांग.
त्यानंतर पत्नी त्यांना विचारते की माझ्याकडून पत्नी धर्मामध्ये या माझ्या लग्नाच्या दहा वर्षाच्या किंवा त्यांचे जे आठ नऊ वर्ष असतील त्या प्रवासामध्ये माझ्याकडून काही कळत न कळत चूक घडली आहे का, किंवा मी कशामध्ये कमी पडले आहे का? तर पती म्हणतो नाही, तू तर सगळी कर्तव्य पार पाडतेस, मग तुम्ही माझ्याशी असे का वागता हे मला खरे सांगा. तेव्हा पती तिला एक धक्कादायक गोष्ट सांगतो जी ऐकल्यावर खरं तर तिच्या पायाखालची जमीन सरकते. पती म्हणतो माझ्या आयुष्यामध्ये एक दुसरी स्त्री आलेली आहे आणि मला तिच्याशी संसार करायचा आहे, पण मी हे तुला सांगू शकत नव्हतो, मात्र आज तुला वचन दिल्यामुळे मी तुला ही गोष्ट सांगत आहे. हे ऐकल्यानंतर तरीही पत्नी जराही रागवत नाही आणि जराही न चिडता त्यांना म्हणते ठीक आहे, एक आठच दिवस तुम्ही माझ्यासोबत मी म्हणते तसे घालवा आणि नवव्या दिवशी मी तुम्हाला जिथं म्हणाल तिथं सही करायला तयार आहे. हे ऐकल्यानंतर खरं तर पती अतोनात खुश होतो आणि ती म्हणते पतीला की तुम्ही आठ दिवस सुट्टी घ्यायची आहे. ठीक आहे, पती म्हणतो मला जर तू मनासारखं हे करणार असशील तर मी आठ दिवस सुट्टी घ्यायला तयार आहे. पती घरात राहून तसं तर बोर होतो, पण दिवसभर लक्ष ठेवत असतो की पत्नी दिवसभर आपल्या मुलांसाठी आपल्यासाठी काय काय करत असते. सकाळचे सहा ते रात्रीचे जवळजवळ बारा ती काय काम करत असते. दुपारची सुद्धा ती न झोपता न थकता काही ना काही करत असते. असं झाल्यानंतर रात्री दोघं जण जेवतात आणि ती त्यांना एक विनंती करते की आज तुम्ही मला उचला आणि उचलून मला बेडरूममध्ये न्या. पती म्हणतो हे काय विचित्र आहे काहीतरी, मला नको असं सांगूस. ती म्हणते तुम्ही मला वचन दिलं आहे आणि तुम्ही ते वचन काही केल्या मोडायचं नाहीये. मग पती तिला अलगद उचलतो आणि बेडरूममध्ये ठेवतो. तेव्हा त्याला कुठंतरी मनात खटकतं की आपली पत्नी वजनाने अत्यंत हलकी झालेली आहे, म्हणजे ती पहिल्यांदा हेल्दी होती किंवा हसत खेळत होती. मग तो थोडं थोडं तिचं निरीक्षण करू लागतो तर तिच्या डोळ्याखाली सर्कल आलेली असतात, तिचे केस थोडेसे पांढरे पडलेले असतात, ती पहिल्याप्रमाणे प्रफुल्लित दिसत नस नव्हती, थकलेली होती, तिच्या डोळ्यांमध्ये त्याला वेदना दिसू लागतात. असेच चार पाच दिवस जातात आणि सहाव्या दिवशी तो ठरवतो की आज हिला दवाखान्यात घेऊन जायचे. ती फार वेळा नकार देते, पण पती पण ऐकत नाही की नाही तुला मी आता सोडून तर देणार आहे, पण तू आजपर्यंत माझ्यासाठी खूप काही केलं आहेस, आज आपण दवाखान्यात जायचेच आहे. पती तिला दवाखान्यात नेतो तेव्हा डॉक्टर त्यांना सांगतात की यांना ब्रेन हॅमरिंगचा त्रास आहे आणि हे पत्नीला ऑलरेडी माहीत असतं, कारण तिनं या सगळ्या चाचण्या एक वर्षापूर्वीच केलेल्या असतात आणि तिला पूर्णपणे माहीत असतं की तिचं आयुष्य आता फारसं राहिलेलं नाही. त्यावेळेस पती खालच्या म्हणजे पतीच्या पायाखालची जमीन सरकते आणि तो पत्नीची घरी आल्यावर अत्यंत रडून रडून माफी मागतो. तेव्हा पती त्यांना एकच म्हणते, माझ्या माघारी तुम्ही अगदी अवश्य माघारी असं नाही, मी तुम्हाला वचन दिलं आहे की नवव्या दिवशी मी सह्या करीन, मी सह्या करते, मी माझ्या माहेरी जाते आणि माझा शेवट होईल तेव्हा फक्त तुम्ही या आणि तुम्ही दुसरं लग्न अवश्य करा. मात्र लक्षात घ्या, तुम्ही त्या दुसऱ्या पत्नीला अत्यंत सुखी ठेवा, तिला माझ्यासारखा मेंदूला त्रास होईपर्यंत कुठल्याही गोष्टींचा त्रास देऊ नका, तिची काळजी घ्या, तिचं तिला दिलेलं वचन लग्नामध्ये तुम्ही मोडू नका. याचा अर्थ त्याला खरंच त्याचे डोळे पाणावतात आणि त्याला पश्चाताप होतो. मात्र आता हातातून वेळ निघून गेलेली असते, उरलेला असतो तो पश्चाताप. पुढं कहाणीमध्ये काय होतं हे आपण समजू शकतो, कहाणीचा शेवट सांगण्याची गरज मला वाटत नाही. तर अशी ही पती पत्नीची गोष्ट तुम्हाला आवडली का आणि कोण कोण यातून जात आहे हे मला नक्की कमेंटमध्ये सांगावे. चुकीचा गैरसमज करून घेऊ नये की ही कहाणी माझी होती, कारण बऱ्याच जणांना वाटतं की प्रत्येक कहाणीमध्ये मी असते, या कहाणीमध्ये मी कुठेही नाही, कारण माझ्या पतीने माझी अशी काळजी कधीच घेतलेली नाही किंवा आमच्यामध्ये असं बोलणं कधीच झालेलं नाही. त्यामुळे ही कहाणी माझी नाही, मी ही कहाणी काल यूट्यूबलाच वाचलेली आहे आणि त्यातूनच तुम्हाला सांगितलेली आहे. त्यामुळे तुमची विनाकारण जे मनामध्ये प्रश्न येतात ते आधीच क्लिअर करते आणि आजची छोटासा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. काळजी घ्या.